बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. प्राचीन काळापासून अनेक प्रथा परंपरा आपल्याकडे सुरू आहेत आणि त्या प्रथा परंपरा आपण आजही पाळत आहोत. त्यापैकीच एक परंपरा ती म्हणजे पाया पडण्याची प्रथा. आपल्याकडे नेहमीच वडीलधाऱ्या आणि विद्वान मंडळींच्या पाया पडण्याला सांगितले जाते. देवासमोर तर आपण मस्तक टेकवतोच, पण आपल्या घरी कोणी विद्वान लोक आले, वडीलधारे व्यक्ती आले, जे आपल्यापेक्षा वयाने मोठे असतील त्यांच्या आपण नेहमीच पाया पडत असतो. तर अशा विद्वान आणि वडीलधाऱ्या मंडळींची पाया पडण्याची प्रथा पूर्वीपासून आजपर्यंत आपल्याकडे सुरू आहे. आपल्याकडे कोणी पाहुणे आले तर ते आपल्यापेक्षा वयाने मोठे असतील, वडीलधारे असतील, ज्येष्ठ असतील तर आपल्याला त्यांच्या पाया पडायला सांगितले जाते. तर पाया पडतो म्हणजे आपण थोडक्यात त्यांना मान सन्मान देत असतो. मान सन्मानाच्या दृष्टीने या प्रथेकडे बघितलं जातं. हे फार कमी लोकांना माहिती असेल की काही लोकांच्या आपण पाया नाही पडलं पाहिजे, त्यामुळे आपण बरबाद होतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या 5 व्यक्तींच्या चुकूनही पाया पडायचं नाही याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणं हे आपल्यासाठी अशुभ असतं याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे नेमकं कोणाच्या पाया नाही पडलं पाहिजे, कोणाच्या पाया पडलं पाहिजे याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. काही व्यक्तींच्या पाया पडणं अशुभ मानलं जातं. या व्यक्तींच्या जर आपण पाया पडलं तर आपल्या प्रत्येक कामात विघ्न येतात आणि कोणतंही काम आपल्या मनासारखं होत नाही. काही लोकांच्या पायांना स्पर्श केल्याने व्यक्तीच्या जीवनात समस्यांना सामोरं जाऊ लागतो. चला जाणून घेऊया की नेमकं कोणाच्या आपण पाया पडायचं नाही. पहिलं म्हणजे आपल्याकडे एक अशी पद्धत आहे की घरी कोणीही येवो त्यांच्या आपल्याला आवर्जून पाया पडायला सांगतात. जे त्या व्यक्तीच्या पेक्षा वयाने लहान असतात ते सर्व व्यक्ती त्या व्यक्तीच्या पाया पडत असतात. आणि लग्नानंतर तर जी नववधू येते तिला तर अक्षरशः म्हणजे घरी कोणीही येऊ सारखं वाकायला लावतात. लग्नात देखील सर्व वडीलधाऱ्या मंडळींच्या पाया पडायला लावतात. पण नक्की कोणाच्या पाया पडायचं नाही तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. पहिलं म्हणजे पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या चुकूनही पाया पडायचं नाही. म्हणजे एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल, तिची देवपूजा सुरू असेल तर आपण काय करतो, देवपूजा सुरू राहते तरी जातो आणि पाया पडतो. तर ही चूक आपण करायची नाही. देवपूजा करत असलेल्या व्यक्तीच्या पायांना आपण स्पर्श करायचा नाही. त्यामुळे काय होतं, त्या व्यक्तीच्या पूजेमध्ये तर अडथळा निर्माण होतो, त्याचबरोबर व्यक्ती मंदिराजवळ बसून पूजा करत असते.
मंदिर हे देवाचं स्थान आहे आणि तिथं पाया पडल्यास मंदिराचं पावित्र्य भंग होतं. त्यामुळे जी व्यक्ती पूजा करते किंवा एखादी व्यक्ती जर मंदिरात असेल, आपण देवदर्शनासाठी गेलो आहे आणि मग आपल्याकडे पद्धत असते की देवदर्शन झालं की लगेच वडीलधाऱ्या व्यक्तींच्या पाया पडलं जातं, पण हे चुकीचं आहे. त्यामुळे मंदिराचं जे पावित्र्य आहे ते भंग होतं. दुसरी गोष्ट म्हणजे एखादी मुलगी जर कुमारिका असेल तर तिला आपण दुसऱ्यांच्या पाया पडायला सांगायचं नाही, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचं रूप मानलं जातं. कुमारी मुली हे देवीचं रूप आहे, त्यामुळे त्यांच्याकडून कोणाच्याही पाया पडून घेऊ नये असं आपलं शास्त्र सांगतं. कुमारिका मुलींनी पायांना जर स्पर्श केला तर माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. त्यामुळे हिंदू मान्यतेनुसार मामा मामी किंवा त्यांचा कोणी भाचा भाची असेल त्यांच्या पाया पडू देऊ नये. म्हणजे भाच्याने किंवा भाचीने मामांच्या पाया पडू नये आणि कुमारिका मुलींनी तर कोणाच्याही पाया पडू नये. त्यानंतर हिंदू धर्मात असं मानलं जातं की जर एखादी व्यक्ती स्मशानभूमीतून परत आलेली आहे, कोणाच्या अंत्यसंस्काराला जाऊन आलेली आहे, तर त्या व्यक्तीच्या आपण पाया पडू नये. मग तो आपल्यापेक्षा मोठा असला तरीही असे करणं अशुभ मानलं जातं. त्यामुळे एखादी व्यक्ती कोणाच्या अंत्यसंस्काराला जाऊन आलेली आहे, वडीलधारी आहे, पण त्या व्यक्तीच्या तुम्ही लगेच पाया पडायचं नाही. त्या व्यक्तीला सर्वप्रथम हातपाय स्वच्छ धुवू द्यायचे, नंतर एखाद दोन तासाने तुम्ही त्या व्यक्तीच्या पाया पडू शकता. पण ती व्यक्ती स्मशानभूमीतून आलेली आहे, तुमच्या घरी आली, मग लगेच तुम्ही त्या व्यक्तीच्या पाया पडायची चूक करायची नाही. असं करणं अशुभ मानलं जातं. एखादी व्यक्ती जर झोपलेली असेल तर त्या झोपलेल्या व्यक्तीच्या पायांना देखील आपण स्पर्श करायचा नाही, झोपलेल्या व्यक्तीच्या पाया पडायचं नाही. कारण झोपलेली जी व्यक्ती असते ती शवासनामध्ये असते आणि आपण थोडक्यात एका मृत व्यक्तीच्या पाया पडतो असा त्याचा अर्थ होतो. म्हणून झोपलेल्या व्यक्तीच्या चुकूनही पाया पडायचं नाही. एखाद्या व्यक्तीचं आपल्याविषयी मत चांगले नसेल, थोडक्यात ती व्यक्ती आपला शत्रू असेल, आपलं चांगलं झालेलं त्या व्यक्तीला बघवत नसेल, तर आपल्या शत्रूला आपण कधीच नमस्कार करायचं नाही, कधीही त्याचा चरणस्पर्श आपण करायचं नाही. कारण त्यांच्या मनात कायमच आपल्याविषयी द्वेष असतो, आपलं चांगलं होऊ नये अशी त्यांच्या मनामध्ये भावना असते, त्यामुळे ते आपल्याला नकारात्मक आशीर्वाद देतात. म्हणून त्यांच्यात पाया पडल्याने आपल्यामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा येते. म्हणून अशा व्यक्तींच्या देखील कधीही पाया पडायचं नाही. साधू लोक असतात, संन्यासी लोक असतात, त्यांच्या आपण पाया पडावे. पण कधी कधी काय होतं, एखादा साधू संन्यासी आपल्यापेक्षा जर वयाने लहान असेल तर ते आपले पाया पडतात, पण साधू संन्यासांना आपण कधीही आपल्या पाया पडू द्यायचं नाही. कारण साधू संन्यासी लोक जे असतात ते फक्त त्यांच्या गुरूंच्याच पाया पडतात, म्हणून साधू संन्यासींकडून आपण पाया पडून घ्यायचं नाही.
जावई असेल तर त्यांनी सासऱ्यांच्या पाया पडू नये असं म्हणतात. कारण पौराणिक कथा अशी आहे की शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती, म्हणून जावयाने देखील सासऱ्यांच्या पाया पडू नये. त्यानंतर आपल्या आईचे जे भाऊ असतात, म्हणजे थोडक्यात आपले मामा, त्यांच्या आपण पाया पडायचं नाही. मग मुलगा असो किंवा मुलगी असेल, त्यांनी चुकूनही आपले जे मामा असतात त्यांच्या पाया पडायचं नसतं. कारण भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे भगवान श्रीकृष्णांच्या कथेवरून सांगितलं जातं. कारण भगवान श्रीकृष्णांनी कंस मामाचा वध केला होता, त्यामुळे आपण आपल्या मामाच्या चुकूनही पाया पडायचं नसतं. एखादी व्यक्ती जर जेवण करत असेल तर जेवण करत असताना आपण त्या व्यक्तीच्या पाया पडू नये, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. भलेही ती व्यक्ती जेवण करत असेल तर तुम्ही तिच्या ताटाला नमस्कार करू शकता, पण त्या व्यक्तीला पाया पडायचं नाही त्या व्यक्तीच्या, कारण हे अशुभ मानलं जातं. त्याऐवजी तुम्ही त्या व्यक्तीच्या ताटाचं दर्शन घेऊ शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आपण बघितलं की आपण कधीकधी पाया पडताना चूक करतो. आता तुम्हाला कळलंच असेल व्हिडिओमधून की कोणत्या व्यक्तींच्या आपण पाया पडायचं नसतं किंवा कोणाला आपल्या पाया पडू द्यायचं नसतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.